बहुजन विकास अभियानचे प्रमुख संजय कुमार यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानचे अनेक प्रमुख कार्यकर्ते व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज आनंदनगरमध्ये रयतेचे राजे, पूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मला तोटामोठाने सर्व आनंदनगरचे रहिवासी असतील, नांदेड नाक्याचे रहिवासी असतील, सर्व जात धर्माचे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कुणी एकट्या समाजाचे नव्हते, अठरा पगडातील शिवाजी महाराज होते, सर्व भारतीयाचे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याचे विचार जोडण्यासाठी आज त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आनंदाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि अत्यंत मोठ्या उत्साहाने सर्व धर्माला घेऊन त्यांनी जयंती साजरी केली आहे. माझ्या बहुजन विकास अभियानच्या वतीने आनंदनगर येथील, नांदेडनगर येथील सर्वांना शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजचे विचार तेवत ठेवण्यासाठी सर्व धर्माला एकत्र केलात, असेच विचार सातत्याने शिवाजी महाराज रुजण्यासाठी समाजामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊन, वेगवेगळे जयंती घेऊन आपण रुजवात हे तुम्हाला विनंती करतो. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वनाथ डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर हे दोन राजे असे होते, त्या राजासारख्या जगामध्ये कुणी जन्माला नाही, आपला उद्धार कुणी करणार नाही. ह्या दोन राजाने अन्यायाविरुद्ध, अत्याचाराच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध शेवटपर्यंत लढा दिला. त्या राजाला आपण सर्वांच्या वतीने मानाचा मुजरा करूया. जय भवानी, जय शिवाजी, विश्वनाथ बाबासाहेब आंबेडकर की जय.